ग्रंथ Shivayan. लेखक प्रा.डॉ. दादासाहेब मारकड पाटील. वाचक हभप मोहन महाराज चौधरी. संकलन ॲडव्होकेट जयश्री दादासाहेब मारकड. संकल्पना हभप विनायक महाराज मारकड. अध्याय 50वा.
प्राध्यापक दादासाहेब मारकड पाटील लिखित Shivayan अध्याय 50वा. श्री गणेशाय नमः. सकळ झाली या व्यवस्थित पर्जन्य आला बरसात, धरा नाली वर्षावात छावणी चिंबत मिर्झाची. राजदुर्गाचा समंत विरुनी गेला से धुरक्यात, कड्याहुनी कोसळती प्रपात जाती धावत दर्यासी. सदरेवरी छत्रपती मंत्र सवे सहजे बैसती, 23 दुर्गांची पृतनाती राजदुर्गी येतसे. दुर्ग मोगला शिरिते करुणी पृतना येत तेथे, पोसायसी त्यांची जीविते प्रश्न पडे मंत्र्यांसी. मुलुक गेला उत्पन्न गेले 12 दुर्ग केवळ उरले, आता शिवबंदीला सांभाळिले कैशा परी जावे हे. अण्णाजी दत्त यांचे मत शिबंदी उन व्हावी निम्यापर्यंत, आपुलेची हे मावळे समस्त हाक देताची येतील. परंतु अण्णाजीचे मत शिवरायांशी नसे पसंत, मावळे शिवरायांचे आप्त कैसे तयांशी निवटावे. गत 20 वर्षापासून ज्यांनी रुधिराचे पाणी करून जीवाची बाजी लावून स्वराज्य हे उभारिले, बिकट समय आली त्यांसी कैसे धाडावे घरासी. शिवराय बोलत अण्णाजीशी कमी तयासी करू नका, आम्ही राहू उपवासी परी सांभाळावे त्यासी. आपुल्या परीने सकळांशी समजावून घेऊ आम्ही. अद्यापि द्वादश दुर्ग अवशिष्ट तेथे ना न्यावी सेना सुभट, दुर्ग करावया बळकट तयासी काम द्यावे. इतुके सांगून छत्रपती तया सभेसी विसर्जिती, येवनिया जिजाऊ प्रती वंदन करीते सद्भावे. जिजाऊ जाहल्या सद्गदित नयनी येती अश्रुपात, बाळ शंभू लागी स्मरत सदोदित जिजाऊ. जिजाऊ म्हणत शिवरायांसी का गुंतविले संभाजीसी, मृत्युमुखात नेवनी त्यांसी ठेवी येले निर्दये. हसोनी बोलत छत्रपती मासाहेब तुम्हानसे माहिती, मिर्झा राजे सेनापती दयाळू किती आहे ती. येथल्या परिसा सुरक्षित बाळराजे तेथे निश्चित, तुम्ही मनी न धरिता किंत राहावे निवांत ये समाई. त्यावरी बोलतसे जिजाऊ कैसे मी निवांत राहू, बाळ राजा ते केधवा पाहू कैसे झाले मज लागी. तुम्ही मिर्जासी विनंती करुण त्यासी बोलवा काही दीन, मज क्रमेना तया बिन जात दीन अब्दायसा. ऐकून जिजाऊंची विनंती मान्य करीत छत्रपती, पत्र दिदले मिर्झा प्रती संभाजीसी धाडाया. पत्र घेऊन तय क्षणा स्वार झाला रवाना, तळावरी मिर्झा प्रती तया समीप पातला. पत्र घेऊन हाती विलोकित मिर्झा नृपती, तया माझी असे विनंती संभाजीसी धाडावे. त्या पत्रासी अवलोकून मिर्झा झाला हास्यवदन, नेताजीसी बोलावून अनुज्ञा देत जावया. यावरी नेताजी पालकर संभाजीसी घेऊन बरोबर आले राजदुर्गावर जिजाऊसी भेटविले. जिजाऊ झाल्यास आनंदित प्रेमे तयासे चुंबित, सकळ राणी वसा तेथ पाहवाया आली बाळासी. नृपतीशी झाले समाधान मिर्झाविषयी ममत्व जाण, आपुल्यावरी विश्वास पूर्ण जयसिंगाचा से पै. संपूर्ण झाली या करार मिर्झा राजा सविस्तर, बादशहासी देत पत्र दक्षिणेच्या विजयाचे. पत्रासमवेत नजराना शहासी धाडी मिर्झा राणा, अशे पत्र ईदच्या सणा औरंगजेबासी मिळाले. दक्षिणेत दिग्विजय झाला औरंगजेब आनंदला, शिवाजीचा काटा बसला बरा झाला करार. आणि शिवाजीने कुमार आपुला केला मनसबदार, शिवाजीसी ही आपुला सरदार निश्चयाने होईल. आता शिवाजी आपुला मित्र तयाचा करावा वापर, आदिलशाही कराया चुर रण झुंजार मिळाला. यावरी औरंगजेबाने धाडीले समस्तांसी नजराने, संभाजीसी फरमान तेने सरदारकीचे धाडिले. हे फरमान यावयास बहुतासे अवकाश, चैन पडेना जयसिंगास कोंढाण्यास गेला तो. कोंढाणा फिरून अवलोकिला पुन्हा तळावरी आला. पुरंदरच्या पायथ्याला तळ असे तयाचा. याच दिनी अकस्मात फरमान पोचले छावणीत. नजराना म्हणून बहुवस्त बादशहाने धाडिल्या. षड्सहस्र मनसब संभाजीसी 2 लक्ष रुपये बक्षीस. निशाणा नौबत बाळगण्यासी अधिकार दिधले. सकळांशी नजराने फिरंग्या कट्यारी नाना रत्ने. शिवरायांच्याही कारणे वस्त्रे भूषणे धाडिली. फरमान पोचले छावणीत परी संभाजी नसे तेथ. ते होते राजदुर्गस्थ कोकणस्थ शिवराय. दिल्लेर खानाने शिवरायांसी पत्र लिहिले भाषा ऐशी. संतोष वाटे कळविण्यासी पत्र बादशहासी पावले. बादशहा झाले सुप्रसन्न संभाजीसी धाडिले फरमान. तयाचे करावया ग्रहण संभाजी सह यावे. राजे असती कोकणात संभाजी राजदुर्गस्थ. संभाजीसी घेऊन त्वरित नेताजी आले छावणीत. संभाजी पोहोचल्यावरी फरमान स्वीकारायाच्या परी. तयाचे शिकविल्या परोपरी कैशी निष्ठा अर्पावी. अत्यंत नम्रतेने नमून फरमानासी मुजरा करून. शंभूने स्वीकारिले फरमान आनंद घन जयसिंग. झाले संभाजीचे कल्याण उम्र आसोनिया सान. केवडा मोठा बहुमान तयाला बी लागी लाभला. येर सरदार जळफळते आम्ही निष्ठावंत किती. इतकी मोठी कृपा प्राप्ती आम्हा सही ना झाली. कोणी असती 1000 कोण असती 2000. संभाजी 6000 एका एकी जाहला. 2 लक्ष रुपये बक्षीस निशाणा नौबत बाळगावयास. अनेक जयसिंग संभाजीस हत्ती देत मानाचा. जयसिंग मनी विचारे संभाजी जाहले मान करी. शिवरायांसही आयशा परी फरमान लाभले पाहिजे. जयसिंगाने केली कला ज्ञातही नसे कवनाला. पत्र लिहिले बादशहाला शिवरायांच्या नावाने. स्वतःची लागून घालून शिफारिस पत्र दिधले बादशहास.
पत्रीच्या या मजकुरास सावधपणे परियेसा. मी पापी गुन्हेगार, मी बहुत निकृष्ट पामर. माझे अपराध बहुत, केवळ चोर मी आसे. आपणासी येऊन शरण, माझे धन आणि प्राण. यांचे करावया रक्षण, इच्छा धारण करीतो मी. हुकुमासी तत्पर राहून हुकुम पाळणे मानिन भूषण. मध्येची बंडाळी करून घात न करीन माझा मी. तुम्हासी मिर्जा राजाकडून कळाले असेल वर्तमान. अपराधाचे क्षमा करून जीवदान मज द्यावे. अलंकृत कृपा पूर्ण मज पुत्राचे आले फरमान. मजला दिदले जीवदान कृपा पूर्ण शहांची. मज आपणाकडून लाभले वस्त्र आभूषण. मज अत्यंत भूषण नजराण्याचे वाटते. पापीदासाचे अपराध क्षमेशी नसती पात्र. परंतु बादशाह उदार कृपा मजवर केलीशी. मी आपुले हुकुम पाळून सेवेशी तत्पर राहीन. मिर्झा रायाची रजा घेऊन गृही काही दिन जातसे. संग्रामाची करोनी तयारी सर्वची येईन सर्व सवेची येईन माघारी. आदिल शावर करण्यास्वारी सेना घेऊन जाईन. संग्रामी करोनी अशी कस्त पराक्रम करीन अद्भुत. पूर्वीचा काळी मास मस्त धुवून काढीन या योगे. आपले अनंत उपकार कैसा फेडो मी पामर. बादशाह दयावंत थोर क्षमा करावी चुकांची. आयशा परीचे हे पत्र शहाशी लिहिले सविस्तर. शिवरायांच्या परस्पर उद्योग केला मिर्झाने. पत्र धाडिले शहाला ते पोचले दिल्लीला. वाचोनी औरंगजेबाला हास्य आले तयाचे. औरंगजेब करी विचार काही लिहिले से पत्र. शिवाजी सही मनसबदार व्हावे ऐसे वाटते. देखोनी पुत्राचे फरमान पिता गेला असेल मोहून. आपणासही आयुष्य भूषण मिळावे वाटे तयासी. बादशहाने विचार करून शिवरायांशी लक्षून अनेक धाडिले फरमान स्वदस्तुरासहित.
पुरंदराचा तह मान्य ऐसे तयावरी रे खाटून, सो पंजाचे चिन्ह उमटून दिले फरमान धाडूनी. 30 सप्टेंबर 1665 फरमान आले छावणी निकट. इकडे शिवराय घ्यावया भेट जयसिंगाची पातले. शिवराज आल्यावरे जयसिंग सस्मित हास्यत स्वागत करी. तव वार्ता आली न्यारी फरमान आले म्हणून. मिर्झा राजे उत्साहित शिवराय शिवरे सस्मित. तुम्हा लागी फरमान येत बादशाही कृपेचे. शिवराज झाले विस्मित मज फरमान काय निमित. मी कोठे आहे सेवेत बादशहाच्या तुम्हासा. शंभूराज चाकर म्हणून तयासी आले पै फरमान. मज लागी काय कारण आयशे फरमान यावया. तव मिर्झा हसोनी बोले आम्ही तुम्हासाठी एक केले. बादशहाशी पत्र दिदले तुमच्या नावे लिहोनी. तुमचे हे पत्र पाहून बादशहा झाले सुप्रसन्न. म्हणून सेवेचे फरमान तुम्हासही धाडिले. काय बोलावे या मिर्झाना काही ना कळे शिवरायाना. हसावे की रडावे समजेना कशाही कैशी यात न होतसे. राजे झाले धीरंगंभीर मिर्जाशी बोलता ते उत्तर. कैसा करावा स्वीकार फरमानाचा मी आता. मिर्झा कठोर स्वरे बोलत काय आहे तुमच्या मनात. शाही फरमान नाकारित धाडिता परत तयासी. किती आटापिटा करून म्या नविले हे फरमान. आणि तयासी लाथाडून काय साधणार तुम्ही. इतुका थोर दिले रखान तयासही नाले आयसे फरमान. तुम्ही केवळ भाग्यवान म्हणून फरमान आले हे. छावणीपासून 3 कोस फरमान आले आस पास. चरण चाली जाऊन त्यास स्वीकाराया पाहिजे. फरमान स्वीकाराचा रिवाज समजावीत मिर्झा राज. ऐकता रायांचे काळीज आतून फाटत चालिले. जयाशी आजीवरी निदिले स्वराज्य निर्मिले ज्यासाठी. तेची आजी पुढे आले गुलामीचे ताट. तेची आजी पुढे आले गुलामीचे ताट वाढिले. आता कैशा परिसारिले जावे अशी कळेना.
हेचे करायाचे होते तरी कासे केले निगोते. वंशानुक्रमेचे आपुल्या ते आले असते सर्व ही. आपुला ताता सरदार आदिलशहाचा मनसबदार. दश हजारी जागीरदार तैसेचे असत जाहलो. तयाचाची होता विट म्हणून केला खटपट. काय झाला शेवट तेची ताट पुढे आले. फरमान स्वीकारण्यासाठी शिवराय सिद्ध झाले शेवटी. सद्गदित होत कंठी नेत्री दाटी आसवांची. छावणीपासून 3 कोस शामियाना निर्मिला खास. तेथपर्यंत शिवरायांस जाण्यासे पैदल. असे मध्यानीचा वक्त चंडा सांबरी तळपत. शिवराय चरण चाली चालत मंडपाकडे निघाले. दूरवरून नजरेसी आस्व पथक दिसे उत्तरेसी. आश्रू येती पै नेत्रासी आंबू मातेसी मिळत. उष्ट्रावरी आरूढोन फरमान येत दिमाखान. रायाजवळ येताची जाण उष्ट्र बैसला भूमीवरी. रायाने झुकविली मान भुवरी अश्रू पडती उष्ण. आदबीने घुटणे टेकून शाही फरमान स्वीकारिले. फरमान उतरिले गेले आत्यादरे समर्पिले. रायाने मस्तकी लाविले बार उडाले सलामीचे. रायाने लटकेचे हसून असवेटा केली पोसून. तळाकडे आले घेऊन चरण चाली चालत. मिर्झा आणि जिजाऊ नंदन शाही फरमान उलगडून. तयसी देखती विलोकून काय लिहून धाडिले. फरमानावरी शिक्का मोर्तब सोय करी औरंगजेब. ही सामान्य नव्हे बाब ऐसे फरमान येण्याची. फरमाना सवे शाही खिलत देखत येरांच्या उदरी खोपात. आपण अहोरात्र खपत तरी हे न लाभत आपणासी. आणि हा कालचा शत्रू सवेची कैसा होतो मित्रो. यासी आला अधिकारू फरमान आणि खलितीचा. राजे खिलत परिधान ते सरदार मनी जळफळती. राजे येती काकोळती अंतकरणी गुप्त पै. औरंगजेबाचे पत्र राजे वाचिती हा अक्षराक्षर. तयात ऐसा मजकूर ऐका सादर श्रोते हो. मुसलमानी धर्मरक्षक शिवाजी राजे मराठे नायक. तुमचे पत्र दे कोणी हरिक आम्हा लागी जाहला. नरमाईचे तुमचे पत्र तुम्ही कृपेचे उमेदवार.
तुमचे अपराध बहुतोर केले मुनाप आम्ही ते. तुम्हाशी अनुताप झाला हाची संतोष आम्हाला. 23 दुर्ग साम्राज्याला अर्पिले ऐशे कळाले. तुमचे सरफराजी करून पोशाख दिले धाडून. आमुच्या पापांच्याचे फरमान दिले धाडून तुम्हाशी. तुम्ही आमुच्या हुकुमातीत सरदार आहात जबरदस्त. मनी काही न घेता किंत कार्य करीत राहावे. तरी मनी घेवनिया बहुत कार्य करोनिया. स्वकल्याण साधोनिया सुखे राहावे दख्खन दख्खनी. आणि एक विशेष बाब गमत करी औरंगजेब. रायांचे राजे हा किताब आपण होऊन धाडीत. शिवरायांचे राजेपण मान्य करी सुलतान. जेणे करोनी निष्ठावान राजे होतील तयाचे. रायांची कराया आत्मसात मिर्झा राजा करीचे कास्त. मनपूर्वक निष्ठावंत होवनी राहावे वाटितया. असो शिव छत्रपती फरमानाशी स्वीकारीती. मिर्झा बोलिता राया प्रती पुढील निश्चित करण्यासी. मिर्झा राजा बोले हसून आता पुढील अनुसंधान. आदिलशाहीशी खस्त करून मिळविणे आहे गर्दीसी. आदिलशाही झाली या प्राप्त संतुष्ट होतील दिल्लीनाथ. होऊन या कृपावंत कोट कल्याण करतील. वर्षाकाळ सरलिया यावे सेना घेऊनिया. रणकंदन करोनिया आदिलशाही घेयावी. ऐशी ऐकोनिया मात शिवराय आश्चर्यचकित. आगाध मोगलांचा भेत आदिलशाही घेण्याचा. जयसिंगाचा निरोप घेऊन राजे आले दुर्ग लागून. 30 सप्टेंबरचा दिन सन 1665. 3.5 मास झाले मिर्जाशी बोलणे होते केले. 23 दुर्ग तयार पेले दुःख झाले बहुत. परंतु हळूहळू वेळ सरत दुःख उणावले किंचित. शिवराजे विचार करीत आता आगळ्या मार्गाने. महाराज करीत विचार बादशाह जरी क्रूर. हिंदू राजाच्या दावेदार जरी दुर्धर असे तो. परंतु शरण गेलिया त्यावर कृपा करोनिया. जागीरदारी देत तया मनसबदार करीत असे. आपण असे प्रसन्न झाल्यासे सुभेदार करील दक्षिणेशी. आदिलशाही बुडवावयासी आपणा लागी धाडिले. आपण निर्दळल्या आदिल मोठी जागीर मिळेल.
कुतुबशाही निंद खेल निखंदेल मोगलांच्या पुढती. मोगलांचे युद्ध साधने लाभतील आपणा कारणे. आपण सामर्थ्यवान तेने दक्षिणेत होऊ पै. औरंगजेबाचा मनसबदार तेने सामर्थ्य वाढेल थोर. दख्खनचा प्रांत समग्र आपणा हाती येईल. प्रजेचा विश्वास संपादोनिया स्थिर स्थावर जाहलिया. मग पुन्हा उठोनिया मोगलांशी धिक्कारू. एकाएकी मोठा प्रांत आणिता येईल स्वराज्यात. प्रयास पडता ती बहुत एकले झुंज झुंजताना. आजीवरी बहु श्रमलो किती मुलुकाशी पावलो. नाना झुंजतची कष्टलो तेनेची झाल कमजोर. पणाला लाविल्या संपूर्ण शक्ती फरच कमी भूमी प्राप्ती. अति आगाध शत्रू येते निर्धाळी ते राजासी. पुरंदराय सागात जाहलिया दरे राज्य समस्त. रयतेची वाताहत होई विपरीत सर्व. म्हणून ऐशेची करावे तात्पुरते शरणरी घावे. जीव प्राणी पै झुंजावे मोगलांच्या बाजूने. बादशाह झाली या प्रसन्न तयाचे करोनी उपयोजन. स्वराज्य निर्मितीचे साधन येणे करुण करावे. हेतु ठेवून या गुप्त कार्य करावे अत्यद्भुत. जाहली या बळवंत फिरून अकस्मात पडावे. बादशाह राहील दिल्लीशी आपणची नेता दक्षिणेशी. विश्वास देवनिया प्रजेशी स्वराज्य साधन होईल. अशी निजमनी विचारिले परंतु कवनान कथिले. असो दोन मास राहिले राजदुर्गावरी पै. विसरोनिय दुःख दारुण करावया नवे राजकारण. विचारात गेले गडून राज्य संपूर्ण साधाया. सरला पर्जन्याचा काळ आली प्राणाची वेळ. मोगल सेना मिर्झा जवळ पातली सकळ ते काळी. सोये शिवराय छत्रपती एकादश सहस्र सेना संपत्ती. घेवनी तळावरी येती मिर्झा प्रती सहाया. काळ प्रातः काळी नगाऱ्याने छावणी जागृत झाली ध्वनीने. तुरुंगाचे ओरडणे खिंकाळणे अश्वांचे. सहस्रावधी मोगलांचे पृतना सिद्ध झाली कैशी. जेवी स्वार्य बाबराची पानिपताशी चालली. शिवरायांचे सरदार सेनापती नेताजी पालकर. आनंदराव प्रताप गुजर येसाजी कंका सहित. मिर्झा राजांचे सरदार जाण किरतसिंह उग्रसेन दाऊद खान दिलेर खान कुतुबुद्दीन खान म्हणूची. ऐशरण पंडित थोर आदमासे पंचदश सहस्र जंग करावया गणघोर झाले एकत्र सर्वही. स्वय शिवराय छत्रपती आघाडीशी सांभाळी ती मोगल दोन दिन दिन पुकारी ती हर हर महादेव मराठे. प्रारंभ करावा कोठून सकळा पुढे प्रश्न चिन्ह. दिलेर खान बोले हसून आधी फलटण घेयावे. मोगल सेना झंझावात फलस्थानी आली रोन रावत. नेताजी वीर बदल बलाद्भूत फलस्थान क्षणात घेतले. घेतल्यावरी फलटण तातवडचा दुर्ग घेऊन मंगळ वेड्यासी वेढा देऊन सर केले तयासी. मिर्जाशी वाटे बहु आनंद विजय वाटे कौतुकास्पद. दिल्ली लागी धाडी जासुद औरंगजेबाशी कळाया. आणि एक मंगल चमू अपरांती केला आगमू तेने ते ते करोनी आक्रमू. इखलास खानाशी पळविले. मोगल सेना आगाध वारी चालून येती आपणावरी. आदिलशहाची वार्ता सारी श्रुत जाहली ते धवा. आदिलशहा काय करीत तयांची कथा ती समस्त. पुढील अध्यायी ती अद्भुत सावचित्त परियेसा. पुढे दुर्धर रणसंग्राम आदिलशाहीचा युद्ध धर्म. कैसे झाले ते कर्म अति उत्तम अवधारा. स्वास्य श्री शिवाय श्री कथा ही निलक्षण परिशोत शिवभक्त सज्जन. 50वा अध्याय गोडहा. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
छत्रपती शिवरायांच्या जीवनावरील ओवीबद्ध चरित्र ग्रंथाचा हा वाचन यज्ञ चालू आहे. महाराष्ट्रभरातील नामांकित निवडक वाचक यामध्ये सहभागी होत आहेत. आमच्या संपर्कात नसलेले परंतु शिवायन ग्रंथ वाचण्यास उत्सुक असलेल्यांनी खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क साधावा. ग्रंथ उपलब्ध करून दिला जाईल. सर्व श्रोत्यांना नम्रतेची विनंती आहे की कृपया व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा ग्रंथ पोहोचवण्यासाठी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.